पोलीस व महसूल विभागाला आर्थिक हितसंबंधाच्या जोरावर हाताशी धरून रावेर तालुक्यातील आटवाडा व दोधे येथील तापी नदीपात्रातील चोरीच्या रेतीची खानापूर भोकरी मार्गे रावेर शहरासह परिसरात पहाटे 4 वाजेपासून दिवसभर वाहतूक सुरू आहे. या बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या रेती माफियांची टोळी आता रेती तस्करी करत असताना वाहतुकी दरम्यान तलवारी व इतर अवजार सोबत बाळगत असल्याची खात्रीलायक चर्चा आहे. रेती प्रतिबंधित असताना पोलीस आणि महसूल विभागाला हप्ते देऊन अनेक वर्षापासून अटवाडा, अजनाळ, दोधे, भोकरी येथून एकाची रेती तस्करी सुरू आहे. वर्तमानात रेती तस्करीच्या बातम्या डिजिटल माध्यमातून प्रसारित होत लागल्याने रेती माफिया, पोलीस व महसूल विभाग यांच्या अवैध कमाईवर काहीसा फरक पडेल म्हणून रेती चोर वृत्त प्रसारित करणाऱ्या पत्रकारांना संपवण्याचा कट रचत असल्याचे चित्र निर्माण आहे. पैशांच्या बळावर रेती माफियांना पोलीस यंत्रणा आणि महसूल विभाग यांचा अदृश्य पाठिंबा असल्याचे समजत आहे. जर वेळीच या अवैध रेती व्यवसायांचा बंदोबस्त न झाल्यास रेती माफियांना कडून घातपात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही असल्याचे असे झाल्यास याला सर्वस्वी जबाबदार इथली पोलीस आणि महसूल यंत्रणा राहील. प्रशासनाने यांची नोंद जरूर घ्यावी.
संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, POLICE ROUND, Nashik.